मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेर. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, कामकाज बंद असते. आपण केव्हाही सकाळी 10च्या नंतर 3 वाजेच्या पावतर आपण फोनवरून माझ्याशी संपर्क साधू शकतात. काही अर्जंट असलं तर रात्री 9 ते 10च्या दरम्यान पण आपण फोनवरून माझ्याशी संपर्क साधू शकतात. आपल्या काही अडचणी असतील, काही असतील आणि आपलं गाव दूर असेल, भेटू शकत नसतील तर आपण मोबाईलमार्फतही मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. ज्यांना प्रत्यक्ष भेटायचं आहे त्यांनी अगोदर मोबाईल करायचा आणि मगच यायचं. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स, विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या आतमध्ये जायचं आणि माझ्याविषयी चौकशी करायची. ते माझ्या कार्यालयाचा पत्ता तुम्हाला सांगतील, कसं जायचं, कुठे जायचं. आजचा कार्याचा विषय हा ज्योतिषशास्त्राच्या संबंधितच आहे, परंतु आगळा वेगळा आहे. याच्यामध्ये ग्रहगोलाचा विचार झालेला नाही, जन्मतारीख वेळेचा विचार झालेला नाही, कुठल्याही ग्रहयोगाचे गणित गिणित याच्यात नाही आहे. शकुन आणि अपशकुन हा जो ज्योतिषशास्त्राचा एक भाग वेगळा आहे, त्यावर आपण आज भाष्य करणार आहोत. कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरू करूया. शकुन म्हटलं की अपशकुन आले आणि शुभशकुन असे दोन असतात. शुभशकुन आपल्याला आनंददायक, समाधान देणारे, यश देणारे असतात. अपशकुन मात्र हे दुःखद असतात, समस्याग्रस्त असतात. आपण असं म्हटलं तरी पण मात्र ते आपल्याला धोक्याची सूचना देणारे असतात, म्हणून ते महत्त्वपूर्ण असतात. आता ह्या ठिकाणी पुष्कळशे जण अंधश्रद्धा म्हणून म्हणत असतील तर त्याला काही इलाज नाही, परंतु हे अनुभवाचं शास्त्र आहे, लाखो वर्षापूर्वीचं शास्त्र आहे आणि अनुभव हेच सत्य असतात आणि अनुभवाच्या अनुसारच हे शास्त्र घडलेलं आहे आणि आपण ते आज बघणार आहोत. शुभशकुन आपल्याला संकेत देत असतात म्हणजे आपण यशस्वी होतो. अपशकुन आपल्याला धोक्यापासून सूचना देऊन परावृत्त करतात आणि आपण मग धोक्यापासून वाचतो. म्हणून हे शास्त्र अत्यंत उत्तम आणि महत्त्वपूर्ण आहे. आता हे शास्त्र बघत असताना आपल्याला या अनुभवाच्या शास्त्रानुसार आणि काही आपल्याला वाडवडील सांगतात, आजोबा सांगतात, वृद्धजन सांगत असतात, त्याच्यानुसार ते अनुभव पण आपण गाठीला बांधायला हवे. आपण आज चर्चा तीच करणार आहोत. आता रस्त्याने चालत असताना विद्यार्थी वर्गात हत्ती दिसला तर आपण यशस्वी होणार आहे. असा हत्ती इतर जणांना दिसला तर त्यांचे वरील संकट दूर होणार आहे.
सकाळी 8च्या आत पोपट दिसला तर आपलं मन प्रसन्न राहील. सायंकाळी पोपट दिसला तर आपल्याला शांत झोप लागेल. गाभण गाय, गाभण म्हैस दिसली तर लवकर आपल्या घरात पाळणा हलेल. आपल्या घरावर कावळा कावकाव करायला लागला तर घरात पाहुणे येतील. हाच कावळा कावकाव करून दुसऱ्याच्या घरावर जाऊन बसला तर पाहुणे मुक्कामी राहणार नाही. हाच कावळा कर्कश आवाजात ओरडत असला तर नको ती पाहुणे मंडळींचं आगमन होईल. मध्यरात्री घराच्या जवळपास कुत्रे रडताना आले तर जवळपास घरात कोणाचा तरी मृत्यू होणार आहे. मध्यरात्री कुत्रे थांबून थांबून रडत असेल तर हा कुंडली हा आपल्याला धोक्याची सूचना देतो आहे. मध्यरात्रीच्या सुमारास कुत्रे रडत असले, धावत असतील तर कोणाचे दुःखद निधनाची वार्ता येण्याची संभावना आहे. आपण प्रवास करीत आहात आणि आपणास मुंगूस दिसला तर आपला प्रवास सुखाचा होईल. आपण सरकारी वाहनातून प्रवास करीत असताना विवाहित दाम्पत्य नुकतेच लग्न झालेले दिसले असले तर आपल्या घरात मंगल कार्य संपन्न होईल. नुकतेच लग्न झालेले जोडपे जितके जवळ बसलेले असतील तितके लवकर मंगल कार्य आपल्या घरात जमा होईल, संपन्न होईल. दाम्पत्य हे जर दूर बसले असले तर आपला विवाहाचा काळ असेल किंवा आपल्याला स्थळ येणार असतील तर ते दूर जातील. आपण बसलेले आहे आणि अचानक नवविवाहित तरुण जोडपे उठून गेले आणि रस्त्यांना चालताना असले विवाहित जोडपे कुठल्याही वाहनाने वेगाने निघून गेले तर झालेला साखरपुडा मोडण्याची संभावना असते किंवा काहीतरी वाद होण्याचे योग असतात. आलेली स्थळं होकार नकार देत नाही असेही बघायला मिळतात. पूजेचे ताट हातातून पडले तरी काही अशुभ घडणार आहे एवढे लक्षात ठेवावे. देवघरातील आरतीतील दिवा अचानक विझला तर अपशकुन आहे असं समजावे. आणि जर हा पुढे अपशकुन जरी घडत असला आणि पुनरपी आपण लगेच आपण तो प्रज्वलित केला तर तो अपशकुन हा टाळला जाईल एवढंही नक्की आहे. काही माणसे बोलत आहे यात कुणाला शिंक आली किंवा देवळातली घंटा वाजली तर बोलणाऱ्याचे बोलणे सत्य होणार आहे. पक्ष्यांनी झाडाच्या टोकावर कमी लहान पाने असलेल्या जागी घरटे बांधावयास सुरुवात केली तर त्या वर्षी कमी पाऊस पडणार असे समजावे. पक्ष्यांनी मोठे पानाच्या वृक्षावर गर्द झाडी फांद्या जागेले असे घरटे बांधावयास सुरुवात केली तर त्या वर्षी जोराचा पाऊस येणार आहे असे समजावे. नदी समुद्रकाठाजवळून कुत्रे भटकायला लागले की यावेळेस नदी नाल्यांना पूर येणार नाही. भटकी कुत्री नदी नाल्यापासून दूर गेली तर हमखास नदी नाल्यांना महापूर येईल. समुद्रकिनारे ठिकाणी कुत्रे दिसेनासे झाली तर नैसर्गिक दुर्घटना होण्याची संभावना आहे. वादळ वारे चक्रीवादळाची संभावना असते. आपल्या हातून कुठल्या तरी सारख्या वस्तू पडू लागल्या तर काही गडबडीच्या घटना घडल्याशिवाय राहणार नाही. शाळेत जाणारे लहान बालके हसत खेळत जात असल्यास नजरेत आल्यास निश्चितपणे आपला दिवस चांगला जाणार आहे. बेडूक पाण्यातून ओरडत असले तर पाऊस नक्की येईल. बेडूक पाण्याच्या बाहेर दिसले तर पाण्याला ओढावा लागेल. सर्पनाग दिसला तर घरातील लोक आजारी पडण्याची संभावना आहे. वृद्ध पती पत्नीचे दर्शन झाले तर आपण दीर्घायुषी व्हाल. दक्षिण किंवा पश्चिम दिशेला शिंक आले तर ती संकटग्रस्त राहील. पूर्व दिशेला आलेली शिंक हे आजारपण आणेल. पाणी भरलेले भांडे आणि माठ दिसणारे संपन्न जीवन होईल. मोठ्या आवाजात TV लावणे घरात आर्थिक कमजोरी असेल. देवाजवळील अर्धवट अगरबत्ती जळून विझणे आपली कामे अर्धवट होतील. सकाळच्या प्रहरी चिमणी फुलपाखरू घरात येणे शुभ संकेत आहेत. प्रवेशद्वाराच्या वर संडास बाथरूम असणे भोगास कारण असते. आपले अंगण झाडून दुसऱ्याच्या अंगणात केरकचरा सरकवणे हे दरिद्रता आणणारे असते. दुसऱ्याच्या अंगणात थुंकणे हे महाभयंकर आजाराला आमंत्रण देणारे असते. विवाहित ठरविताना श्रीमंतीकडे पाहून विवाह करणे आयुष्य आपत्तीकारक ठरते. कुणाकडूनही विनामूल्य सेवा करणे आजारपण, आर्थिक हानी, संसाराची हानी होते. शरीरात कुठलाही भाग उजवीकडे फडफडत असेल तर शुभ कारण आहे. शरीरात कुठलाही भाग डावीकडे फडफडत असेल तर दुःख, समस्या, आजारपण येण्याची संभावना आहे. शंखध्वनी कानावर पडणे कामात यश मिळणे आहे. शत्रूचा पराभव होतो. कोर्ट कचेरीच्या कामात यश मिळते. कुठल्याही घरातील घंटीचा आवाज येणे हे शुभ शकुन आहे. पिंपळ वृक्षाचे दर्शन परीक्षात यश देणारे, आरोग्य संपन्नता घडविणारे आहे. वटवृक्षाचे दर्शन शारीरिक संपन्नता, संसार सुख, विवाह जमून येतो. गाढव दिसणे अशुभ आहे. डुक्कर दिसणे संकट आणणारे आहे. जेवण करताना मांजर दिसणे अशुभ आहे. प्रवास करताना, शुभ कार्यात जाताना मांजर आडवी येणे कार्यात अडथळे येणारे आहे. महत्त्वाच्या कामात जाताना, कामे करताना शत्रू दिसणे कार्यात विघ्न आणणारे आहे. नको असलेली माणसे अथवा स्त्री स्वयंपाकघरात आली तर स्वयंपाक बिघडत असतो. प्रेत दक्षिण पश्चिमेकडे जाणारे दिसायला असल्यास संकटमुक्ती होते, दीर्घायुष्य लाभते. प्रेत पूर्वेकडून उत्तरेकडे जाण्याचे दिसल्यास संकटग्रस्त असते. पतीनंतर पत्नीने स्नान करणे अत्यंत शुभ आहे. पती पत्नी एका पात्रात जेवण करीत असलेल्या ताटात गोड पदार्थ असल्यास पत्नीने पत्नीच प्रथम घास भरविला असता लक्ष्मी प्राप्त होते. पहाटे कोंबड्याची बांग ऐकणे पूर्ण दिवस शुभ जातो. माणसांच्या दोन नाकपुड्या असताना एक नाकपुडी बंद होऊन जाणे, डावी नाकपुडी बंद झाल्यास शुभ असते, उजवी नाकपुडी बंद होणे अशुभ असते. कडेवर लहान मूल घेऊन जाणारी भगिनी दिसली तर अत्यंत शुभयोग आहे. डोक्यावर पदर घेणारी भगिनीचे दर्शन झाले तर मंगल कार्य, शुभकार्य, शुभवर्तमान कळते. कोरडी विहीर खोल दरीच्या काठावर बसणे अशुभ आहे. उसनवार पैसे न देणे हे दुःखास कारण असते. घरातून बाहेर जाताना आईवडिलांना नमस्कार करून जाणे हे यश देणार आहे. आईवडिलांना सोबत घेऊन तीर्थयात्रा करण्यात पूर्ण शुभत्व आणि संकट निवारण, लक्ष्मी प्राप्ती, आरोग्य प्राप्ती होण्याचे योग आहे. तोंडात अंडी आणि अन्नपदार्थ घेऊन जाणारी मुंगीची रांग दिसली ती आपल्याला पाऊस येण्याचे संकेत आहे. मुंगळ्यांना पंख फुटले की पाऊस येतो. स्मशानभूमीत कुत्रे ओरडायला लागले की गावातील मोठा माणूस, प्रसिद्ध असलेली व्यक्तीचे निधन होण्याची ही हे एक संकेत आहे.
असे हे आपण बघत आहोत. असे हजारो किंवा पुष्कळ ज्यांना ज्यांना अनुभव आलेला आहे असे संकेत आपण लिहून ठेवावे आणि ते पुढच्या पिढीला सांगत जावे, म्हणजे याच्यापासून पुढच्या पिढीला आपल्याला भरपूर ज्ञान संपदा मिळत असते. शुभशंकू शकुन अपशकुन हे आपल्याला योग्य काम करणारे आणि आपल्याला मार्गदर्शन करणारे ठरत असतात. आजचा कार्यक्रम इथे संपूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आज श्रावण सोमवार, आज लक्ष्मी दायनीचं व्रत ज्यांनी ज्यांनी केलेलं असेल त्यांना तो अनुभव येईलच. त्यांनी अनुभव आम्हाला जरूर पाठवावा. जे जे आम्हाला अनुभव पाठवतील त्यांना आम्ही विनामूल्य आमच्यामार्फत यंत्रसिद्धी देणार आहोत. यंत्रसिद्धी खास फ्रेम करूनच आपल्याला सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच हे यंत्र मागवावं, कारण याचा अपमान होता कामा नये. ही यंत्र आपल्याला वंशपरंपरा शुभदायक येणार आहे. आम्ही हे अभिमंत्रित आपल्याला करून देऊन देत असतो. आम्ही याचं कुठलंही मूल्य घेत नाही. असं असताना हे यंत्र ज्यांना हवी आहे त्यांनी आपला पत्ता आम्हाला जरूर कळवावा. आम्ही ते तुमच्या पत्त्यावर पाठवण्याची व्यवस्था जरूर करू आहे. माझे शेअर, माझे विचार कोणाला आवडत असेल तर त्यांनी एका दुसऱ्यांना शेअर करावे, त्यांना लाभ मिळू द्यांना आपल्याला समाधान मिळेल, तेवढंच पुण्यप्राप्ती होईल. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य. माझा मोबाईल नंबर आहे 50015558. पुनश्च माझा मोबाईल नंबर ऐका, 9850015558. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते, हे लक्षात घ्यावं.